शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिवाणू खतांबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मी तुम्हाला सांगणार आहे की जिवाणू खते म्हणजे काय, मार्केटमध्ये कोणकोणती जिवाणू खते आहेत, त्यांचा वापर आपण आपल्या पिकामध्ये कोणकोणत्या पद्धतीने आणि कोणकोणत्या अवस्थेमध्ये करू शकतो, ते वापरल्यानंतर आपल्याला कोणकोणता फायदा होणार आहे आणि मार्केटमध्ये यांची नेमकी किंमत किती असते. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही पिकाची शेती करत असाल तर एक अभ्यासू शेतकरी म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहावा अशी माझी विनंती आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ आवडल्यानंतर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर आपला वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जाणून घेऊया की जिवाणू खतांची नेमकी व्याख्या काय आहे. प्रयोगशाळेमध्ये विशिष्ट जीवाणू विशिष्ट सुरक्षित वातावरणामध्ये वाढवून तो एका मीडियममध्ये टाकला जातो आणि शेतकऱ्याला पिकाच्या वाढीसाठी त्या ठिकाणी जमिनीमध्ये मिसळण्यासाठी दिला जातो. त्याला आपण म्हणतो जिवाणू खते, जिवाणू संवर्धन, बॅक्टेरियल कल्चर किंवा बॅक्टेरियल इनॉक्युलंट. आता या जिवाणू खतांचे वेगवेगळे प्रकार असतात, जसं की नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया म्हणजे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे फॉस्फरस विरघळणारे जीवाणू, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच काय पालाचं वहन करणारे जीवाणू आणि झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच काय तर झिंक विरघळणारे जीवाणू. इतर अनेक सूक्ष्म जीवाणूनुसार वेगवेगळे असतात, परंतु हे चार महत्त्वाचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या चार जीवाणूंबद्दल, या चार जीवाणू खतांबद्दल सविस्तरमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला पाहूया नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियाबद्दल म्हणजे नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंबद्दल. आता तृणधान्य आणि भाजीपाला पिकामध्ये ॲझोटोबॅक्टर जमिनीमध्ये पिकांच्या मुळाभोवती राहून त्या ठिकाणी असहजीवी संबंध तयार करतो आणि या उलट जर आपण कडधान्य पिकामध्ये पाहिलं तर रायझोबियम पिकांच्या मुळांवरती ग्रंथी निर्माण करून त्या ठिकाणी एक सहजीवी संबंध निर्माण करून हवेतील नत्र स्थिर करण्याचं त्या ठिकाणी काम करतात. आता हे दोन्ही जीवाणू काय करतात तर हवेमध्ये जो मुक्त नायट्रोजन आहे त्याला शोषून जमिनीमध्ये स्थिर करण्याचं काम करतात आणि तोच नायट्रोजन पुन्हा आपल्या मुळांद्वारे शोषून पीक वाढीमध्ये त्या ठिकाणी काम करतो. दुसऱ्या नंबरला पाहूया फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाबद्दल म्हणजेच काय स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणूंबद्दल. आता स्फुरद काय हवेमधून फिक्स केला जात नाही, जो ऑलरेडी जमिनीमध्ये स्फुरद आहे तो बऱ्याच अंशी फिक्स स्वरूपामध्ये असतो. म्हणजे काय होतो की तो अशा पद्धतीने एक स्वतःचं स्वरूप करून घेतो की तो स्फुरद आपल्या मुळांद्वारे सहजरित्या शोषला जात नाही. मग हे जीवाणू काय करतात की त्या फिक्स जो स्फुरद आहे, जो फॉस्फरस आहे त्याला विरघळतात आणि मुळांना उपलब्ध स्वरूपामध्ये त्या ठिकाणी देतात. मग ती उपलब्ध स्वरूपामधील जो स्फुरद आहे तो आपल्या मुळांद्वारे सहजरित्या खेचला जातो आणि त्याचा वापर आपल्या पिकामध्ये मुळांची वाढ होण्याची साठी, फांद्यांची वाढ होण्यासाठी वापरात आणला जातो. हे जर जीवाणू आपण आपल्या शेतामध्ये टाकले तर नक्कीच त्या ठिकाणी स्फुरदची 15 ते 20% बचत होऊ शकते. आता आपण पाहूया पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाबद्दल म्हणजे पालाचं वहन करणाऱ्या जीवाणूंबद्दल. आता हा जो पालाश आहे फॉस्फरस सारखा जमिनीमध्ये फिक्स असतो आणि हा बऱ्याच अंशी पिकामध्ये इमोबाईल आहे, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही. मग हे जे काही पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहेत, पालाश विरघळणारे जीवाणू आहेत, एकतर सुरुवातीला जमिनीमधील पालाश विरघळण्याचं काम करतात आणि त्याच्यानंतर त्या पालाचं मुळांद्वारे आपल्या पिकांमध्ये वहन देखील करतात किंवा जमिनीमध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वहन देखील करतात. याच्यामुळे काय होतं की पिकाला योग्य त्या प्रमाणामध्ये पोटॅशची उपलब्धता होते आणि पिकामध्ये रेजिस्टन्स पॉवर असेल म्हणजे प्रतिकार क्षमता असेल किंवा मॅच्युरिटीमध्ये परिपक्वते अवस्थेमध्ये जी काही पिकाला पोषक घटक लागतात त्यांची पूर्तता होते आणि पिकांची वाढ आपल्याला चांगली झालेली दिसून येते. आता हे जर जीवाणू आपण आपल्या मातीमध्ये मिसळले तर नक्कीच आपल्याला आपल्या शेतामध्ये पोटाची जी आवश्यकता आहे ती 10 ते 25% कमी झालेली दिसून येईल. यानंतर पाहूया झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाबद्दल, म्हणजे झिंक विरघळणाऱ्या जीवाणूंबद्दल. महाराष्ट्रामध्ये खास करून पाहिलं तर झिंकची खूप कमी आहे म्हणून आपल्या पानांवरती पिवळेपणा तुम्हाला आलेला दिसून येईल. मित्रांनो, हे जीवाणू काय करतात, म्हणजे या जीवाणूचं नाव आहे बॅसिलस स्ट्रिआटा. हे जीवाणू काय करतात, मातीमधील जो फिक्स झालेला झिंक आहे त्याला विरघळून पिकाला उपलब्ध अवस्थेमध्ये देण्याचं काम करतात. पिकाला म्हणजे मातीमधील मुळांना त्या झाडाच्या. त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच अंशी झिंकची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये कमी आलेली दिसून येते, कारण हा मातीमधील अवेलेबल असलेला झिंक हा जीवाणू आपल्या पिकांना देण्याचं काम करत असतो. शेतकरी मित्रांनो, हे तर झाले वेगवेगळ्या जीवाणू खतांचे प्रकार. आपण आता पाहूया की याचा वापर आपण आपल्या शेतामध्ये नेमका कुठं कुठं करू शकतो. पहिला वापर आपण यांचा बीज प्रक्रियेसाठी करू शकतो. तुम्ही जर बियाणांची पेरणी करत असाल तर नक्कीच तुम्ही त्या बियाणांवरती या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करून मग पेरणी करू शकता. आता यांचं प्रमाण किती घ्यायचं आहे, 10 किलो बियाण्यासाठी 250 ग्राम. तुम्हाला आवश्यक असलेल्या जीवाणू संवर्धकाची निवड करा आणि 10 किलो बियाण्यासाठी 250 ग्राम जीवाणू संवर्धक वापरा. हलकंसं पाणी शिपडून आपल्याला त्या बियाण्यांवरती त्या जीवाणू संवर्धकाचा एक लेप द्यायचा आहे. बियाणं 1 तास सावलीमध्ये सुकवायचं आहे आणि ताबडतोब त्या ठिकाणी पेरणीसाठी वापरायचं आहे. हा झाला पहिला वापर. तुम्ही जर पेरणी न करता रोपांची लागवड करत असाल तर रोपांच्या मुळांवरती तुम्ही याची प्रक्रिया करू शकता. 10 लिटर पाणी घ्यायचं आहे, जीवाणू संवर्धक आपल्याला 500 ग्राम घ्यायचा आहे, एक द्रावण तयार करायचं आहे आणि रोपांची मुळे असतील किंवा आपला ट्रे असेल, फक्त मुळे बुडतील इतक्या अंतरावरती या द्रावणामध्ये बुडवून 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आहे आणि लगेच त्या रोपांची लागवड करायची आहे. आता जर तुम्हाला उभ्या पिकामध्ये याचा वापर करायचा आहे, मातीमध्ये मिसळायचा जर तुम्हाला असेल तर नक्कीच तुम्ही 50 किलो चांगले कुजलेलं कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत किंवा शेणखत घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये 2 किलो जीवाणू खत मिसळू शकता. चांगल्या प्रकारे मिश्रण तयार करा आणि हे आपल्या रिकाम्या रानात टाका, चांगली कुळवाची पाळी द्या, मातीमध्ये मिसळून घ्या किंवा तुम्ही उभ्या पिकामध्ये टाकून देखील ह्याला माती आड करू शकता. तुमच्याकडे जर ड्रीप असेल किंवा तुम्हाला ड्रेंचिंगच्या माध्यमातून द्यायचं असेल तर 500 ग्रॅम जीवाणू संवर्धन तुम्हाला काय करायचं आहे, 200 लिटर पाण्यामध्ये विरघळून 1 एकर पिकासाठी ड्रीपच्या सहाय्यानं किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून आपल्या पिकाला द्यायचं आहे.
व्हिडिओच्या शेवटी पाहूया, ही जर जिवाणू खते तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये वापरली, पिकामध्ये वापरली तर तुम्हाला नेमके कोणते फायदे होणार आहेत. पहिला फायदा, पिकाची जोमदार वाढ झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. पिकाची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती तुम्हाला वाढलेली दिसून येणार आहे. तुमच्या जमिनीची उत्पादन क्षमता तुम्हाला वाढलेली दिसून येणार आहे. पिकाच्या वरती येणारे फूल असतील किंवा फळ असतील त्यांची क्वालिटी सुधारलेली दिसून येणार आहे. एकंदरीत जमिनीचं, पिकाचं, आपल्या निसर्गाचं आणि तुमचं आरोग्य त्या ठिकाणी संतुलित राहणार आहे, चांगलं राहणार आहे. नत्र, स्फुरद, पालाश यासारख्या पोषक तत्वांची गरज जी 20 ते 25% कमी झालेली दिसून येणार आहे. जमिनीचा पोत सुधारणार आहे, बियाण्यांची लवकर उगवण होणार आहे, त्यांची वाढ फटाफट होणार आहे, त्या ठिकाणी फुटवा तुम्हाला चांगला आलेला दिसून येईल. एकंदरीत काढणीनंतर पीक उत्पादनात देखील तुम्हाला वाढ झालेली दिसून येईल. जवळजवळ 10 ते 15% ही वाढ झालेली दिसून येते. बऱ्याच ठिकाणी आपल्याला जी दुबार पेरणीची संकटं असतात ती देखील टळलेली दिसून येतील. पिकामध्ये जो काही खत व्यवस्थापनासाठी जो खर्च आपला जो होतो त्याच्यामध्ये देखील आपल्याला कमी झालेली दिसून येते आणि जिरायती शेतीमध्ये तुम्हाला याचा खास करून खूप चांगल्या प्रकारे वापर करता येतो. परंतु मित्रांनो, ही जिवाणू खते वापरताना काही काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. काळजी जसं की बियाण्याला जर तुम्हाला कीटकनाशक, बुरशीनाशक लावायची असतील बीज प्रक्रियेमध्ये तर कीटकनाशक आणि बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया आपल्याला अगोदर करायची आहे. एक दिवस बियाणं ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करून 1 तासाच्या आत त्या बियाण्याची आपल्याला पेरणीसाठी वापर करायचा आहे. जीवाणू संवर्धन लावलेलं बियाणं आपल्याला कधीही खतासोबत मिसळायचं नाही किंवा ज्यावेळेस तुम्ही मार्केटमधून जीवाणू खरेदी करता त्यावेळेस त्याच्यावरती एक्सपायरी डेट पहा. एक्सपायरी डेट पूर्ण झालेले जीवाणू आपल्याला कधीच घ्यायचे नाही आहेत. एक्सपायरी जर 3, 4, 5 महिन्याची शिल्लक असेल तरच त्या खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता जीवाणू खतांबद्दल. आशा करतो की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळालेली आहे. तुम्हाला जर अजून याच्याबद्दल डिटेल माहिती जाणून घ्यायची असेल तर BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करा. तुम्हाला जर ही जिवाणू खते ऑनलाईन आमच्या BharatAgri ॲपमधून खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा थेट आमच्या BharatAgri ॲपला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व जिवाणू खते मिळतात, अगदी स्वस्त आहेत आणि हो 100% ओरिजिनल आहेत. चला तर व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक्स करा, व्हिडिओ शेअर करा. अजून देखील BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.